परंडा येथे कामगार सुरक्षा दलाच्या दोन नव्या शाखांचे उद्घाटन व संपर्क कार्यालयाचे भूमिपूजन थाटात संपन्न. महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाच्या धाराशिव जिल्ह्यातील परंडा येथे नूतन दोन शाखांचे उद्घाटन तसेच संपर्क कार्यालयाचे भूमिपूजन थाटामाटात संपन्न झाले. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा लोकनेते भगवानराव वैराट साहेब प्रमुख उपस्थित होते. त्यांच्यासोबत राज्य संघटक तथा धाराशिव जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भिसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कामगार व बहुजन घटकांच्या अडचणी सोडवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी दलाच्या माध्यमातून राज्यभर संघटन मजबूत करण्याच्या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. त्याचा एक भाग म्हणून परंडा येथे दोन शाखांचे उद्घाटन व एक संपर्क कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान सोलापूर जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते भगवानराव वैराट यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मोहम्मद भाई शेख, सातारा जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भिसे, धाराशिव जिल्हाध्यक्ष राजाभाऊ शिंदे, पुणे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ डाडर, महिला तालुका अध्यक्ष कांताबाई गायकवाड, तालुका अध्यक्ष अतुल सोनवणे, शहराध्यक्ष संतोष मोहिते, महिला आघाडी चांदणी शाखा अध्यक्षा लक्ष्मीबाई जाधव, झोपडपट्टी सुरक्षा दल जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र सरदार चव्हाण, गोपाल चव्हाण, बबलू जाधव, संजय बंडे आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे कामगार सुरक्षा दलाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दशरथजी चव्हाण आज यांचा महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल, दलित विकास आघाडी, कामगार सुरक्षा दल आणि पथारी सुरक्षा दल महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज या परंडा धाराशिव या दौऱ्यावर असताना आदरणीय लोकनेते भगवानरावजी वैराट साहेब यांच्या आदेशानुसार आज सर्व प्रमुख पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय मोहम्मदभाई शेख, राज्य संघटक संजयजी भंडे साहेब, धाराशिवचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजाभाऊ शिंदे, त्यांच्याबरोबरचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आपण छोटेखानी आदरणीय दशरथजी चव्हाण साहेब यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी करीत आहोत. त्यांना पुढील वाटचालीसाठी आणि त्यांच्या हातून उर्वरित सर्वसामान्य कष्टकरी बहुजन वर्गाचे, कष्टकरी कामगार वर्गाचे कामं होत, त्यांच्या प्रश्नांना त्यांच्या माध्यमातून न्याय मिळो अशी सर्वांच्या वतीने या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. अतिशय अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून निर्माण झालेलं हे नेतृत्व आणि त्या माध्यमातून त्यांना त्यांच्या प्रतिकूल परिस्थितीच्या जाणीवेच्या माध्यमातून ते निश्चितपणे सर्वसामान्य कष्टकरी बहुजन समाजाच्या न्यायासाठी किंवा त्यांना न्याय देण्यासाठी सतत कार्यरत राहतील आणि त्यांना न्याय मिळवून देतील अशी आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, आमच्या सर्व प्रमुख टीमच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.